नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ अध्यक्ष, राज्य अभियंता संघटना अध्यक्ष. महाराष्ट्र शासनाच्या जवळपास सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, जलसंधारण, त्यानंतर जलजीवन मिशन सारख्या अनेक योजनांना गेल्या 8 ते 10 महिन्यापासून कंत्राटदाराचे देयक देण्यासाठी शासनाकडे निधी नाही. या संदर्भात गेल्या 8 ते 10 महिन्यापासून या सर्व संघटना, राज्यातील बिल्डर असोसिएशन ऑफ india, मजूर सहकारी संस्था व इतर सर्व संघटना यासाठी आंदोलन सुद्धा करीत आहेत. आणि याचाच भाग म्हणून उद्या दिनांक 4 जुलै शुक्रवार रोजी महाराष्ट्र शासनाच्या सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याचे नियोजन करण्यात आले. त्याप्रमाणे राज्यातील सर्व 35 जिल्ह्यामधील आमच्या संघटनेचे बिल्डर असोसिएशन ऑफ india, मजूर सहकारी संस्था व इतर संघटनेच्या सदस्यांनी आपले निवेदन तयार करून जे संघटनेने आपल्याला सादर केलेलं आहे ते निवेदन शासन दरबारी पोच करणं अत्यंत गरजेचे आहे. मी या पत्रकाद्वारे आवाहन करतो की आपण सर्व जिल्ह्यामध्ये उद्या दुपारी 12:30 वाजता ते 4:30 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यावे. धन्यवाद.